नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला कोबीची भाजी बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी आज मटकी पण टाकणार आहोत. खूप पौष्टिक अशी आपली भाजी तयार होते. आणि इथे बघा, मोठ्या मोठ्या आकाराचा थोडा कोबी असा चिरून घेतलेला आहे. हे बघा, आता स्वच्छ तो धुवून घ्यायचा आहे आपल्याला. आता कोबी स्वच्छ धुवून घ्यायलाच पाहिजे, कारण का कसं त्याला पावडरी वगैरे मारलेले असतात, त्याच्यामुळे कोबी धुवून घेते. आता इथे मटकी पण धुतलेली नाही आणि मटकी पण मी घरीच भिजत टाकली ती. बघा किती छान असे मोड आलेले आहे त्याला पण. आता मटकी पण आपण थोडीशी स्वच्छ अशी धुवून घेऊ एक पाण्यानं. हे बघा, पहिले पण धुतलेलीच आहे तरी पण धुवून घेऊ आपण. चला आता हे स्वच्छ असं धुवून घेते आणि याच्यातलं पाणी काढून टाकते. कढई गरम करायला ठेवलेली, आपण आता तेल घालून घेऊ. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, कमी जास्त करू शकता. आता सर्वात आधी इथे बघा, ह्या मोठ्या आकाराच्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या तळून घ्यायच्या आपल्याला. आणि आता ते आपण याच्यामध्ये भाजीमध्ये खाऊ शकतो किंवा आपण नंतर त्याला तळून झाल्यानंतर मीठ लावूनही खाऊ शकतो. आता मी पहिले त्या तळून घेते आणि काढून घेते. मिरच्या पण तळून झालेल्या आहे. आता याच्यातल्या काही मिरच्या ना मी थोड्याशा काढून घेते आणि बाकीच्या मिरच्या याच्यामध्येच ठेवते, कारण का याच्यामध्ये नंतर मीठ लावून खायच्या खूप छान लागतात जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी. हे बघा, इतक्या काढून घेते. इतक्या ठेवलेल्या पण ह्या मिरच्या ना अजिबात तिखट नाही आहे, बिलकुल तिखट नाही, त्याच्यामुळे ह्या एवढ्या ठेवून दिलेल्या याच्यामध्ये तेलामध्ये. आता आपण त्या पहिले बाजूला करू. हे बघा, ह्या पद्धतीने. आता त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले टाकायची आहे मोहरी, नंतर आपण टाकू त्याच्यामध्ये जिरं. आता थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे तो घालू. थोडासा कढीपत्ता, लसूण थोडासा आहे ना लाल होऊ देऊ आपण. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं, पण हे लाल तिखट आहे मी ना आपण चिली फ्लेक्स म्हणतो ना ते बनवलेलं आहे. ह्या सुक्या मिरच्या असतात ना, अख्ख्या लाल मिरच्या, त्या भाजून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये लसूण आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं. खूप छान भाजीला चव येते, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला मी करून पण दाखवेल एखाद्या व्हिडिओमध्ये. आता ते घालायचं आहे आपल्याला. हे बघा, एक चमचा घातलेला आहे मी. थोडंसं लाल तिखट घालते, हळद, धना पावडर. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्स करून घेऊ आपण. आता याच्यामध्ये आपण आहे ना मोड आलेली मटकी घालून घेऊ. मटकी मसाल्यांमध्ये छान फ्राय झालेली. आपण आता धुतलेला कोबी घालून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ फोडणीमध्ये पण, म्हणजे शिजल्यानंतरही छान लागते आणि वरूनही आपण घालणार आहोत. मीठ घालून घेऊ. आपल्याला कोबी जास्त शिजवायचा नाही, फक्त 5 मिनिटं आपल्याला शिजवायचा आहे, थोडासा कच्चाच ठेवायचा आहे. म्हणजे मटकी आणि कोबी थोडी कच्ची असली ना चवीला खूप छान लागते आणि तुम्हाला माहीतच आहे मटकी आणि कोबी पौष्टिक असते म्हणून. आता इथे आपण आहे ना 2-3 मिनिटं सतत हलवून घेऊ आणि लगेच आपली कोबीची भाजी. इथे बघा 4-5 मिनिटं झालेली आहे आणि कोबी पण आपली थोडीफार शिजलेली आहे. हे बघा, जास्त नाही शिजवायची आपल्याला. हे बघा खूप छान झालेली आहे. तयार झालेली आपली कोबीची भाजी. वरून आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता, करून बघा तुम्ही पण, खूप सोपी पद्धत आहे आणि काहीतरी थोडंसं वेगळं. आपण कोबीची भाजी नेहमीच बनवतो, पण थोडंसं त्याच्यामध्ये अजून मटकी वगैरे घातली का मुलं पण खातात, म्हणजे पौष्टिक होते. अशी पण कोबीची भाजी मुलं खाती नाही. चला, संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद.